हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आज रुटीन वगैरे काही नाही. आज ना थोड्याशा आपण गप्पा मारूया, कारण काही काही मला कमेंट वगैरे येतात त्याच्याबद्दल. कमेंट काही खराब नसतात, छानच असतात, पण त्याची उत्तरं आपण असं डायरेक्ट कमेंटद्वारे देऊ शकत नाही. तर एक कमेंट एक एकदा दोनदा आली होती फौजींच्या पेमेंटबद्दल, किंवा फौजमध्ये भरती व्हायचं असेल तर आपण काय काय करायला पाहिजे, बाकी ह्या सगळ्या गोष्टी. तर हे सगळं जास्त करून फौजींना माहिती आहे. आणि आता फौजींना एवढं टाईम पण नसतं की व्हिडिओमध्ये येऊन एवढं सगळं आपल्याला सांगणार. तर मी तर तुम्हाला सांगेन की जिथं तुम्ही म्हणजे नाही का अकॅडमी वगैरे असतात, जिथं ट्रेनिंग दिलं जातं, आर्मीमध्ये भरती होतात ना, ते ट्रेनिंग वगैरे देत देतात ना, तिथं जाऊन तुम्ही ह्या सगळ्या चौकशी करू शकता. ही सगळी माहिती तुम्हाला तिथं पण मिळू शकते आणि ते व्यवस्थित समजून सांगतात. आणि पेमेंटचं म्हणाल तर पेमेंट खूप पर्सनल गोष्ट आहे, ते आपण असं नाही सांगू शकत, तर मला तरी असं वाटतं. आणखी कमेंट आले होते की हां मी एन टी टी केले ना त्याच्याबद्दल पण कमेंट आली होती. तर त्या त्या ताईंना मला सांगायचं आहे, एन टी टी कोर्स हा खूप छान आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्की हा कोर्स करा. आणि जर तुम्ही फौजींसोबत असाल तर आपल्या आर्मी एरियामध्ये पण आपल्याला हा कोर्स केला म्हणजे करवला जातो. आणि हा कोर्स ना दोन वर्षाचा आहे, तर आपल्याला दोन वर्ष हा कोर्स करावा लागतो. पण आजकाल ना एन टी टी कोर्स हा खूप गरजेचा झाला आहे. जर तुम्हाला टीचिंग करायचं असेल, नर्सरी टीचर ट्रेनिंग ह्या कोर्स नाव असतं, त्याच्यामध्ये आपण नर्सरी नर्सरी क्लासमधल्या मुलांना शिकवू शकतो. आणि आपल्या आर्मीमध्ये सुद्धा आपल्याला वेकन्सी असतात, तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही हा कोर्स नक्की करा. आणि हा कोर्स हा हिंदी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये असतो आणि आपल्याला जसं कम्फर्टेबल असेल ते आपल्याला शिकवतात. तर छान आहे, थोडंसं टाईम द्यावं लागतं, कारण एन टी टी कोर्समध्ये ना आर्ट क्राफ्ट जास्त असतं. जसं की लहान मुलांना आपण वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट क्राफ्ट करून दाखवतो, पेपर कटिंगचे म्हणा, पेपरपासून परत आपल्या वेस्ट चीज आहे त्याच्यापासून. त्यामुळे थोडंसं टाईम आपल्याला तिथं द्यावं लागतं. बाकी कोर्स एकदम इझी आहे आणि छान आहे. आणि मी पण करून ना भरपूर वर्ष झालं, जेव्हा आपला कृणालसुद्धा जन्मला नव्हता त्याच्या अगोदर मी हा कोर्स केला. अर्णव एकटाच होता, तो स्कूलला जायचा, फौजी ड्युटीला जायचे, माझ्याकडे भरपूर असं टाईम असायचं. तर मी असाच विचार केला की टाईम आहे तर आपण करूया. तर दोन वर्षाचा कोर्स मी करून घेतला, तर खूप छान. आणि आणखी एक सांगायचं आहे की आपलं जे माझं हे यूट्यूब चॅनल आहे दीपाली फौजी वाईफ, हे चॅनल माझं मॉनिटाईज झाले. आणि ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, खूप दिवस झाले, पण थोडं मी थांबूनच म्हटलं शेअर करावी, कारण त्याच्या काही अजून प्रोसेस होत्या त्या कंप्लीट झाल्या नव्हत्या. आता त्या कंप्लीट झाल्यात आणि फायनली आपलं हे चॅनल आहे ते मॉनिटाईजमध्ये गेले. तर लवकरच एक छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करणार आहे. आणखी आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती ना माझे सा पाच हजार नऊशे सबस्क्राईब कंप्लीट झाल्यात. आता फक्त शंभर सबस्क्राईब कमी आहेत सहा हजार होण्यासाठी. तर ते पण कंप्लीट झाल्यानंतर मग म्हटलं आपण दोन्ही सेलिब्रेशन एकत्रच करूया. आपलं चॅनल मॉनिटाईज झालं त्याचं पण आणि सहा हजार आपले सबस्क्राईब पूर्ण झाले त्याच्याबद्दल. तर बघूया आता कधीच करूया सस म्हणजे आपलं सेलिब्रेशन वगैरे. आणि आजकाल माझे व्हिडिओ पण रेग्युलर येत नाहीत, कारण भरपूर असे घरातली कामं असतात. आता आपला कृणाल पण स्कूलला जातो आहे, अर्णव पण स्कूलला जातो आणि फौजी ड्युटीला. आणि इथं कसं आहे बंगालमध्ये की फौजींना टिफिन द्यावा लागतो. फौजी म्हणजे सकाळी गेले की डायरेक्ट संध्याकाळी घरी येतात, दुपारी जेवण करायला येत नाहीत. त्यामुळे त्यांना अकराच्या टाय अकरा बारापर्यंत टिफिन पण द्यावा लागतो. मग अर्णव कुणालला स्कूलमधून सोडून आले की लगेच मला टिफिनची गडबड करावी लागते. त्यामुळं आपले वेळेवर व्हिडिओ पण येत नाहीत. व्हिडिओ व्हिडिओ तर मी घेऊन ठेवल्यात, पण मला ते एडिट करायला पण टाईम भेटत नाही, कारण संध्याकाळी अर्णव कुणालचा खूप अभ्यास असतो आणि आता आपल्या अर्णवच्या एक्झाम पण येणार आहेत आणि कुणालचं आपल्या लेट ॲडमिशन झाल्यामुळं कुणालचा भरपूर असा अभ्यास आहे, त्यामुळे त्याच्याकडे पण जास्त फोकस करावा लागतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि माझे डेली रुटीनचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. तुम्हाला आणि माझ्याबद्दल काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील ते पण मला कमेंटद्वारा विचारा. मी त्यासाठी पण एक आपला क्वेश्चन आन्सरचा एक व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. तर तुम्ही ते मला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. चला आता साडेबारा वाजल्यात, पाच मिनटं कमी आहेत. आपला कुणाल आता स्कूलमधून येणार आहे आणि याच्यानंतरचं बघूया रुटीन काय काय आहे. सकाळचं सगळं झालं आहे, फौजींना टिफिन दिला आहे, घरातली सगळी कामं आवरलीत, पण आज पण व्हिडिओ घ्यायला काही जमलाच नाही, कारण सकाळ सकाळी ना मी इथं आल्यापासून पाचला उठते आणि तरी पण माझं आवरत नाही, कारण खूप गडबड गडबड होते. आणि इथं गरमी असल्यामुळं रात्रीची पण काहीच तयारी करता येत नाही. जम्मूमध्ये कसं होतं, थंड वातावरण असल्यामुळं रात्री मी जर आलू पराठे बनवायचं असेल तर बेटर बनवून ठेवायची, जो मसाला असतो स्टफिंग वगैरे ते बनवून ठेवायचं. सकाळी फक्त कणिक मळायचे, मस्त पराठे बनवायचे आणि द्यायचे. पण इथं गरमी एवढी आहे ना, जरी कणिक मळून ठेवली किंवा काही बनवून ठेवलं तर ते खराब होण्याचं जास्त शक्यता आहे. त्यामुळे जे काही आहे ते मला सकाळीच बनवावं लागतं, त्यामुळे लवकर उठावं लागते. आणि दुपारी थोडा टाईम भेटतो तेव्हा मी आराम करतो. जर मी आराम नाही केला तर माझी खूप चिडचिड होते. परत संध्याकाळी अर्णव कुणालचा अभ्यास, अशा प्रकारे सध्या माझं रुटीन चाललं आहे. त्यामुळेच आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाहीत आणि थोडे दिवस असंच होणार जोपर्यंत सगळं व्यवस्थित रुटीन बसत नाही ना. आणि आपल्या अर्णवच्या आता लवकरच एक्झाम पण आल्या, एक्झाम झाल्यानंतर थोडं मला टाईम भेटेल. आता एक्झाम आहे ना, त्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष देतोय. फौजींचं कसं सकाळी जातात डायरेक्ट संध्याकाळी सहाला येतात, त्यामुळे त्यांना पण आल्यानंतर कंटाळा येतो. फौजी पण अर्णवचा अभ्यास घेतात, पण थोडंफार मी पण लक्ष देते. चला तर आता मला अर्णवला नाही जायचं आहे आणि नक्कीच तुम्हाला काय माझ्याबद्दल प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा.
आता ना कुणाल आपला स्कूलमधून आलाय आणि माझ्या ना आज लक्षातच नाही टायमिंग, कारण त्याचं आज टायमिंग चेंज झालंय. मागच्या आठवड्यामध्ये टायमिंग वेगळं होतं आणि आता थोडं वेगळं होतं आणि तो आपला आपणच घरी आलाय. जास्त काही लांब नाही म्हणा, थोड्याच अंतरावर जावं लागते. चला आता त्याला जेवायला वगैरे देतो. जेवण वगैरे बनलंय आपलं सगळं.
मला बोलूनच गेली की मला आणायचं.
आणि आणि म्हणतो, मम्मा मला विसरून गेली आणायचं. हा, खरंच मी आज विसरूनच गेली. मला वाटलं अजून टाईम असेल. त्याचा स्कूल ना सव्वा बाराला सुटलं, तर मला वाटलं साडेबारापर्यंत येईल, पण तो पाच दहा मिनिटातच आला आहे स्कूलमधून. अजून बारा साडेबारा वाजायला टाईम होतं. तर चला, आणि स्कूलमध्ये आज काय काय त्यांना अभ्यास केलाय तो पण मला दाखवला आल्या आल्या. आणि फौजी आणि अर्णव आता काही जेवायला येणार नाही. अर्णव आपला चार वाजता येईल. कुणालचं माझं मस्त आता इथं जेवण चाललंय. कुणाल टी व्ही पण बघतोय.
चला तर मी हा व्हिडिओ इथंच संपवते. मी आशा करते की माझ्या मैत्रिणींना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील आणि काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचे आन्सर करीन. आणि कमेंटमध्ये ना लगेच रिप्लाय देता येत नाही, काही असेल ते मी व्हिडिओद्वारे नक्की तुम्हाला सांगेन. चला तर बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.